काय घ्यायचा रोशन? हा हा साधीच घे ना, एवढी काही नको.
तुला काय करायचं? आपलं खायचं आहे, हा विचार नाही करायचा.
ओके,
हा, कुठली कुठली पण काढ.
साधीच म्हणजे नॉर्मलच काढूया.
हे घे ना, हे घे ना, हे भारी लागेल.
तर ठीक,
दोन घे.
दोन घेऊ. ओके रोशन, आज तरी पप्पा के साथ हम लोग आहे तिकडं. ठीक आहे. फाईन गाईस, रोशन भाई. सो हम आज दोघं जण आम्ही पार्टी करतोय बाबराशी दोघं जण. तू नंतर भेट एका दिवशी. <laughs> क्या बोलतो? चलो ठीक आहे. सो खाऊ आणि भेटू तुम्हाला. डस्टबिन मध्ये कचरा गेला आणि आता आम्ही आहेत रोशन हे गांधी मार्ग याच्यामध्ये आलेलो आहे आम्ही. रोशन तर तुला माहीतच आहे कुठं आहे ते, वाड्यामध्ये आहे. आणि इथूनशी वाड्याची बाहेर निघालो आणि आता चलो यार इथूनशी. पण गाईस माहिती का, म्हणजे आपल्याकडनं म्हणजे बघायचं तुम्ही, म्हणजे आपल्या त्या साईडला अमरापूर ठिकाणी, अरे इकडं गवत बघा ना किती उंच झालेले, असं वाटतं का खूप जास्त पाणी आहे ना. आजची मे महिन्याची तारीख किती आहे आजची? आजची तारीख झाली तुम्हाला सांगतो पण तेवीस तारीख आहे आजची. तेवीस तारखेपर्यंत एवढा उंचा गवत. मे महिन्याची तारीख म्हणजे जर का पाऊस पडला ना तर मग हे सगळं गचाळ होऊन जाईल.
जायचं ना परत ते आल्या पावडा
पुढं चल ना बस काय,
चल ना, दोन तीन मेडिकल फिरू तिथे आतमध्ये.
चल ठीक आहे. पुन्हा एकदा मनोरमध्ये सॉरी वाड्यात घुसूया. गाईस काय ते गरम होतंय रे. हा फायनल यार आतमध्ये घुसलोय वाड्याचे. ओ भाई साहब, इथं आपले बाबर घुसलाय मेडिकलमध्ये. सावधान सावधान साधना मेडिकल, साधना मेडिकल्स. गाईस मी इथं वाड्यामध्ये आलोच ना आतमध्ये, इथून जसे आतमध्ये आलंच का इथं बघा Indian post payment bank, Indian bank, Indian bank आणि वा पोस्ट बँक इथंच आहे समोर. बॅनर आहे, तसे आतमध्ये जायचा. ओके आणि चलो इथूनशी थोडंसं घेतो. आणि बाबातला थोडंसं एक वस्तू सापडत नव्हती रे, सापडले की काय काम माहिती, बघूया. ठीक आहे, मग इथूनशी निघूया.
आज पोहोचलो पालीच्या स्टॉपवरती. अहो सो बघा यार, बाबर गेलेले आहे इथे आतमध्ये गेलाय. थोडासा बाईशी थोडंसं काम होता बोलतो. आणि बाई इथं आलेली आहे थोडीशी ग्रामपंच ग्रामपंचायतमध्ये, कारण का त्यांचे काय उत्पन्नाचे दाखले वगैरे काय प्रॉब्लेम होतो, म्हणजे नवीनसाठी त्यांनी अप्लाय केलं त्याच्यासाठी आलेले आहे. अप्लाय नाही रे, कारण का आज वाटतं कॅम्प आहे इथे, त्याच्यामुळं आलेले आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही. आपण थोडंसं आता आलेलं आहे आणि इथे आपल्या धन्नोला उभं ठेवलेलं आहे, नाही का रे, टकाटक. सो गाईस, याच्याबद्दल आज बोलतो तुमच्याशी. माहिती आहे का गाईस, सतीश ऑफिशियल ब्लॉग्स या अजूनपर्यंत यूट्यूब चॅनल आहे आपला, तुम्ही लागेल तर सर्च करून बघा. माहिती आहे का, पहिल्यासारखी रीच जशी आपल्या आता या ब्लॉग चॅनलला जशी रीच भेटते तशी या चॅनलला नव्हतीच गाईस. त्याच्यामुळं मी हे चॅनलवर आता काम करणं बंद करतोय. यूट्यूबला तुम्ही सर्च करून बघा, हे चॅनलचं नाव येतं आहे आणि तिथे फोटोसुद्धा येतो आहे आपला सतीश ऑफिशियल ब्लॉग्स. तर याच्यावरती मी काम करणं बंदच केलं, कारण का नाही रे यार, म्हणजे माहिती आहे का, वर्ष झालं कमसे कम या चॅनलवर, वर्ष की दीड वर्ष झालं. माय माहिती आहे का मी काय करत होतो, मी मिक्स कंटेंट टाकायचो. हा माझा एक प्रॉब्लेम होता, मिक्स कंटेंट टाकायचो, त्याच्यामुळं या चॅनलला जास्त रीच भेटायची नाही. कारण का जर का आपण एकाच कॅटेगरीतला जर का व्हिडिओ आपण टाकायचा प्रयत्न केला असता ना तर बिंदास गेला असता. पण आता जर प्रॉब्लेम हा आहे की आपण याच्यामध्ये सगळं मिक्स कॅटेगरी टाकायचे व्हिडिओ, त्याच्यामुळं चॅनलला रीच नाही, काय नाही. तर इथे हे चॅनलचं नाव इथं काढून आणि आता आपले इथे चॅनलचं नाव व्लॉग एटी ट्वेंटी हे यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर हे आपण इथं टाकायचा मी प्रयत्न करणार आहे. सो लवकर तुम्हाला बघायला भेटेल आपल्या धन्नवरती. आणि ही आपले धन्नो खरंच सांगू ना यार, खूप साथ दिली यार आपल्या. गाडी घेतली पहिल्यांदा, पण खरंच खूप बरं वाटलं आणि बरं वाटतंय गाडी अशी घेतली. आणि फायनली याचं सर्व काय ई एम आय झालेलं आहे कंप्लीट. ठीक आहे, ही आपल्या गाडीचा नंबर्स बहात्तर नव्याण्णव. सो ठीक आहे, आता तुमच्याशी काय जास्त काय बोलून बोलू शकत नाही. आता पोहोचले आहेत आम्ही इथं आणि बाईनं तर बघू काय करतात तर, नाहीतर मी इथूनची आम्ही डायरेक्ट घरी. ठीक आहे, सो बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. ठीक आहे, आता आम्ही पोहोचलेलो आहे, बाकीचे काय चर्चा करतोय आम्ही तुम्हाला दाखवूच. ठीक आहे, तर माझा भातचा एक जण आहे, तो घरी आहे, तुम्हाला दाखवतोच. मी जेव्हा सकाळी गेलतो ना तेव्हा तो लागला तर दात घासायला. <laughs> कमाल आहे बंधू. तर ठीक आहे, घरी जाऊन बोलूया डायरेक्ट. ठीक आहे.